नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. मधुकर पंढरीनाथ भागवत, गाव जांभूत, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हां हां तर दादा आता आपण आपल्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
होय.
तर दादा, ही व्हरायटी कोणती टोमॅटोची?
आर्यमान.
आर्यमान व्हरायटी, बरोबर. तर साधारणतः हा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा?
साधारण बत्तीस ते पस्तीस दिवस.
हां, म्हणजे पस्तीस एक दिवसाचा प्लॉट कंप्लीट झालेला आहे आज, बरोबर. तर टोमॅटो या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, पीडीएम पोटॅश, प्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही बे बेसल डोसला खाली भरलेले आहे बेडमध्ये, बरोबर. आणि कडू जे आपलं औषध आहे ते वरून स्प्रे काढलेला आहे त्याचा, बरोबर.
होय.
तर मला एक सांगा, ज्या प्रेडला तुम्ही आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं बेडमध्ये भरली तर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले दादा?
याच्यापासून मुळी चांगली चालली, पानाची पत्ती आजपर्यंत फ्रेश आहे.
हां हां म्हणजे मुळी चांगली चाललेली आहे आणि फ्रेश पत्ती. त्याच्यानंतर हां जा डायरेक्ट आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना, डायरेक्ट खोडातून फुटवा आहे झाडाला, बरोबर.
फोटो आहे.
आणि महत्त्वाचं काय आहे, एका झाडाला कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा अटॅक दिसत नाही, एकदम फ्रेश पत्ती.
नाही.
आता पानं जर बघितले ना, एकदम रुंद पाने आणि महत्त्वाची काय फुल सेटिंग आता व्हायला सुरुवात झालेली, बरोबर. फुलाची ड्रॉपिंग वगैरे अजिबात नाही, बरोबर. तर साधारणतः तुम्ही किती वर्षापासून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषध वापरताय?
मी पहिल्यांदाच घेतली तुमच्या.
हां, पहिल्यांदाच वापरलेले आहे. याच्या आधी तुम्ही कोणते कांद्या पिकासाठी वापरले होते ना ते ऑर्गॅनिकमध्ये?
कांद्याला घेतली.
पहिले कांद्याला वापरली होती ना, आणि आता पहिल्यांदाच तुम्ही टोमॅटोला वापरलेली, बरोबर.
टोमॅटो.
तर मला सांगा, इतर शेतकऱ्यांना तुमच्या खतं आणि औषधांबद्दल काय सल्ला असेल?
तर शेतकऱ्यांनी या सेंद्रिय खतांचा म्हणजे उपयोग करावा.
हां, कारण ऑर्गॅनिक आहे. कारण काय होतं, ज्या प्रेडला तुम्ही ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं बेडमध्ये भरता त्या प्रेडला तुमची माती भुसभुशीत होणं, पांढरी मुळी वाढवणं, जमिनीत ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण वाढवणं हे त्याच्यावर काम करतं, बरोबर. तर मला एक सांगा, तुम्ही जे आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषध वापरून समाधानी आहात?
होय, नक्कीच.
धन्यवाद तुम्ही दिले माहितीबद्दल.